नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी काय घडले आहे, महाशिवरात्रीस काय प्रिय आहे, महाशिवरात्री विशेष कथा काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मांडात काही अशी विशेष महत्त्वाच्या घटना एकाच दिवशी घडल्या आहेत, त्यामुळे या दिवसाला खूप विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्या दिवसाच्या त्या महत्त्वाच्या घटनाच्या कथा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शिवाला सर्वात जास्त प्रिय असलेला हा दिवस म्हणजे महाशिवरात्री. तसे पाहायला गेले तर वर्षभरात बारा शिवरात्री असतात, पण फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्थीच्या दिवशी येणारी शिवरात्री हीच महाशिवरात्री म्हणून खरी ओळखली जाते. या दिवशी चंद्रदेव शापातून मुक्त झाले. मार्तें मार्कंडेय ऋषींनी जगाला महामृत्युंजय मंत्र दिला. सोमनाथ तीर्थाची स्थापना, महादेव शापमुक्त झाले. चंद्राला महादेवाने अभयदान दिले. या सर्व घटना एकाच दिवशी घडल्या. तो दिवस म्हणजे महाशिवरात्री. काय आहे या सर्व घटनांमागची कथा ते आज आपण सविस्तर बघू. महाशिवरात्रीला शिवास प्रिय प्रजापती दक्षाला कन्या होत्या. त्यातील दोन कन्या रेवती आणि रोहिणी यांचा विवाह चंद्रासोबत झाला आणि एक कन्या सती एक कन्या सती जिचा पुढे जाऊन महादेवाशी विवाह झाला. चंद्रदेवाने प्रजापती दक्षच्या दोन्ही मुलीशी लग्न केले होते, पण फक्त चंद्र एकाच एकाच पत्नीवर प्रेम करत होता. रेवतीला पत्नीचा दर्जा देत नाही. ही गोष्ट जेव्हा दक्षला माहीत झाले तेव्हा प्रजादक्षीने दक्ष दक्षने चंद्राला या कृत्याची शिक्षा म्हणून क्षय होण्याचा शाप दिला. चंद्रदेवाला शाप देता चंद्रदेव मुरळीत होऊन पडले. शापामुळे चंद्रदेवाचे शरीर हळूहळू नष्ट होऊ लागले. चंद्राचे जीव वाचवणे हे फक्त महादेवाच्या हातात होते. चंद्राला क्षय होण्याचा शाप दिला हे कळल्यावर शिव अतिशय क्रोधित झाले. महाशिव महादेवाला शांत फक्त ब्रह्मा आणि विष्णू हेच करू शकतात. त्यासाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णुदेवाने महादेवाची पूजा करणे गरजेचे होते. पण दक्षाने दक्षाने महादेवाला पण शाप पूज देऊन पूजेतून बहिष्कृत केले. महादेवाला शापमुक्त करण्यासाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णुदेवाने सतीची शिवलिंग हातामध्ये घेऊन पूजन केले आणि यामुळे महादेव शापमुक्त झाले आणि त्यांचा क्रोध पण शांत झाला. महादेव मुक्त झाले तो दिवस होता फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्थी म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस होता. इकडे नारद मुनींनी सतीला सांगितले की चंद्रदेवाला अकाली मृत्यूपासून वाचवायचा असेल तर मार्कंडेय ऋषीकडून महामृत्युंजय मंत्र घेऊन त्यांचे पठण केल्यास चंद्रदेवाला अकाली मृत्यूपासून वाचवता येईल. पण मार्कंडेय ऋषींनी महामृत्युंजय मंत्र सार्वजनिक केला नव्हता. मार्कंडेय ऋषींनी त्यांचा अकाली मृत्यू टाळण्यासाठी त्या हा मंत्र त्यांनी तयार केले. महादेवाने त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्यांच्या मंत्राला महामृत्युंजय मंत्र म्हणून मान्यता दिली व वरदान दिले होते की जो भक्त महामृत्युंजय मंत्राचे नियमित पठण करेल त्यांचे अकाली मृत्यूपासून संरक्षण होईल. महामृत्युंजय मंत्राला मान्यता मिळाली होती तो दिवस होता महाशिवरात्रीचा. सतीने मार्तंडे ऋषीने महामृत्युंजय मंत्र सांगितले असता चंद्रदेवाचे प्राण वाचवण्यासाठी मार्तंडे ऋषींनी महामृत्युंजयचे मंत्र सार्वजनिक केला. तो दिवस महाशिवरात्रीचा दिवस होता. महामृत्युंजय मंत्राच्या प्रभावाने चंद्राचा अकाली मृत्यू टळला. महादेवाने चंद्रदेवाला दर्शन देऊन चंद्राला त्यांच्या कृत्याबद्दल समज दिली आणि चंद्राची चूक ही क्षमेयोग्य नाही, त्याला शिक्षाही भोगावी लागेल. दक्षाचा शाप संपूर्ण नष्ट न करता त्याच्या शापाची तीव्रता कमी होण्यासाठी महादेवाने चंद्राची चंद्राचा आपल्या मस्तकावर धारण केले. चंद्राचा शाप ही सृष्टी असेपर्यंत तसाच राहणार आहे. दर महिन्याच्या पंधरा पंधरा दिवसांनी चंद्र क्षय होत जाणार आणि पुन्हा पंधरा दिवसात पूर्णत्वास येणार असे महादेवाने सांगितले. अमावस्या आणि पौर्णिमा हा चंद्रदेवाला दिलेला शाप अजूनही आहे. चंद्राला जीव वाचला चंद्राचा जीव वाचला व महादेवाने त्याने आपल्या मस्तकावर धारण केले. तो दिवस पण महाशिवरात्रीचाच होता. ज्या ठिकाणी चंद्रदेवाला जीवदान मिळाले त्या स्थळी सोमनाथ तीर्थाची स्थापना झाली. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. सोमनाथ तीर्थाच्या दर्शनाने सर्व बाधांचे निवारण होते. महादेवाने महाशिवरात्रीला काही विशेष आशीर्वाद प्राप्त दिले केले आहेत. महाशिवरात्रीचे व्रत जे पुरुष जे स्त्री करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ज्या लग्न झालेल्या स्त्रिया हे व्रत करतात त्यांचे सौभाग्य अबाधित राहील. ज्या काना कन्याचा विवाह झाला नाही त्यांच्या या व्रताचे मनोजोगा पती मिळेल. अशा अशा अनेक आशीर्वाद महाशिवरात्रीला महादेवाने दिले आहे. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा महादेव पूर्ण करतात. ही कथा तुम्हाला जर कशी वाटली, जर ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.